मुळेगाव तांडा इथं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वसंतराव नाईक तांडा सुधार समितीचे अध्यक्ष संदीप राठोड यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा इथं आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. याविषयी अधिक माहिती तांडा सुधार समितीचे अध्यक्ष संदीप राठोड यांनी दिली. आमदार चषक 2025 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन कार्यक्रमाला GM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, मोतीराम राठोड, अण्णाराव बाराचारे, केदार विभूते, सिद्धाराम हेले, नेताजी खंडागळे, मधुकर चिवरे, प्रवीण चौगुले, श्रीमंत हक्के, गुड्डू पटणे, आप्पा साखरे, बालाजी यादव, सागर खांडेकर, शरणप्पा चौरे, सीताराम राठोड, वैभव हलसंगे, शंकर राठोड, काशीनाथ पवार, रमेश राठोड, शिवाजी पवार, शिवाजी राठोड, गणेश निकम, देवीदास राठोड, शिवाजी राठोड, शिवाजी चव्हाण, यशवंत शेंडगे, हिरो जाधव, अनिल राठोड, अशोक राठोड, मिथुन राठोड, सोमनाथ जाधव, बाबू पवार, युवराज पवार, राजू पवार, नीरज पवार, किशोर जाधव आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस 1,11,000, द्वितीय बक्षीस 51,000, तृतीय बक्षीस 25,000 रुपये असणार आहे. विशेष प्राधान्य मिळवलेल्या खेळाडूंसाठी बक्षिसं असून त्यामध्ये man of the series, best bowler, best खेळाडू, बेस्ट बॅट्समन, बेस्ट फिल्डर आदींचा समावेश असणार आहे.